नमस्कार मंडळी, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की अर्णव हा मामाला बोलतो, मामा आपण त्या राकेशला असेच वेगवेगळ्या संकटामध्ये अडकवायला पाहिजे, जेणेकरून त्याचा स्वतःहूनच चेहरा माझ्या ताईच्या समोर येईल आणि आपल्याला मिस इंदोरला देखील त्याच्यापासून वाचवता येईल. आणि त्यानंतर आपण पाहतो राकेश हा घरी गेल्यानंतर अंजली बोलते, बँकेचे लोक आले होते, ते लोक कशासाठी आले होते? तेव्हा राकेश बोलतो, एवढे मोठे प्रकरण झाले परंतु तुला विश्वास बसणार नाही, हे कोणीतरी जाणीवपूर्वक मला अडकवण्यासाठी करत आहे, उगीच मला त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे. तर तिकडे आपण पाहतो ईश्वरीला हॉस्पि हॉस्पिटलमधून आईचा फोन येतो आणि आईचा फोन आल्यानंतर अतिशय आश्चर्यचकित होते आणि ओरडते, काय म्हणालीस? आणि तेव्हा नम्रता देखील घाबरते आणि ती विचारते, काय झालं विशू? तेव्हा ईश्वरी ही नम्रताला सांगते बाबांना आणि तेव्हा दोघी अतिशय घाबरतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये बाबाची तब्येत बरी झाली आहे की बाबाची तब्येत आणखीनच खालावली आहे हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.